पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संघ आणि त्याची संघटना. एक. भगवंताच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे, भिक्खू आणि गृहस्थ अथवा उपासक. दोन. संघ ही भिक्खूंची संघटना, उपासकांची संघटना नव्हती. तीन. बौद्ध भिक्खू हा मुख्यतः परिव्राजक असे. परिव्राजक ही संस्था बौद्ध भिक्खूंच्या संस्थेहून जुनी आहे. चार. प्राचीन परिव्राजक म्हणजे कौटुंबिक जीवनाचा त्याग करून इतस्तता परिभ्रमण करणाऱ्या लोकांचा समुदाय. पाच. आचार्य आणि दार्शनिक यांच्या साहचर्यात यावे, त्यांची प्रवचने ऐकावी आणि नीतिशास्त्र, तत्वज्ञान, सृष्टी, गूढवाद इत्यादी विषयांवर त्यांच्याशी चर्चा करावी, तेने करून सत्यज्ञान मिळवावे हा त्यांच्या परिभ्रमणाचा हेतू असे. सहा. काही प्राचीन परिव्राजक दुसरा गुरु मिळेपर्यंत एका गुरुपाशी राहत, तर काही कोणालाही गुरु न मानता एकटेच राहत असत. सात. या प्राचीन परिव्राजकांच्या वर्गात स्त्री परिव्राजकही असत. त्या कधी पुरुष परिव्राजकांबरोबर राहत तर कधी स्वतंत्रपणे राहत. आठ. या प्राचीन परिव्राजकांचा संघ नसे, वर्तनाचे नियम नसत. ज्या ध्येयासाठी झटायचे असे ध्येयही त्यांच्यासमोर नसायचे. नऊ. भगवंतांनीच प्रथम आपल्या अनुयायांचा एक संघ अथवा भ्रातृभावाने एकत्र आलेला समुदाय बनविला आणि त्यांच्या वर्तणुकीचे नियम आणि ज्या ध्येयासाठी साधना करून ते प्राप्त करून घ्यायचे ते त्यांच्यापुढे ठेविले. दोन. संघ प्रवेश. एक. संघात कोणालाही प्रवेश मिळे. दोन. त्याला जातीचे बंधन नसे. तीन. त्यात पुरुषाप्रमाणे स्त्रियांनाही बंदी नव्हती. चार. संघ प्रवेशात सामाजिक प्रतिष्ठेची आवश्यकता नसे. पाच. संघात जातीला स्थान नव्हते. सहा. संघात सामाजिक प्रतिष्ठेप्रमाणे उच्च नीच असा भेद पाळला जात नसे. सात. संघात सर्व समान मानले जात असत. आठ. संघामध्ये माणसाचे महत्त्व त्याच्या अंगच्या गुणांवर ठरविले जात असे, कुळावर नसे. नऊ. भगवंत म्हणत असत, संघ हा एका महासागरासारखा असून भिक्खू म्हणजे महासागराला येऊन मिळणाऱ्या नद्या होत. दहा. नद्यांना स्वतंत्र नावे व अस्तित्वे असत. अकरा. परंतु नदी एकदा महासागराला मिळाली म्हणजे तिचे नाव आणि अस्तित्व लोप पावते. बारा. ती इतरांबरोबर मिळून एकरूप होते. तेरा. संघाची स्थिती तशीच आहे. भिक्खूने एकदा संघात प्रवेश केला की तो समुद्राच्या पाण्याप्रमाणे संघाशी एकरूप होऊन जातो. चौदा. त्याची जात, त्याची सामाजिक प्रतिष्ठा व कुळही लोप पावतात असे भगवंत म्हणत. पंधरा. संघाचा जो एक भेद मानला जात असे तो लिंगविषयक. भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघ या दोन वेगळ्या संस्था असत. सोळा. संघातील घटकांचे श्रामणेर आणि भिक्खू असे दोन वर्ग पाडले जात. सतरा. वीस वर्षाखालील प्रत्येक मनुष्य श्रामणेर मानला जाईल. अठरा. त्रिशरण आणि दशशील ग्रहण केलेला प्रत्येक मुलगा श्रामणेर बने.
एकोणीस. त्रिशरण म्हणजे मी बुद्धाला शरण आहे, मी धम्माला शरण आहे आणि मी संघाला शरण आहे असे मानणे. वीस. दसशील म्हणजे मी हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी ब्रह्मचर्य पाळेन, मी असत्य बोलणार नाही, मी मद्यपान करणार नाही. एकवीस. मी अवेळी अन्नसेवन करणार नाही, मी असभ्य आणि अनैतिक कृत्य करणार नाही, मी अलंकाराने आपले शरीर भूषविणार नाही, मी ऐशारामापासून दूर राहीन, मी सुवर्ण आणि रौप्य यांचा लाभ घेणार नाही. बावीस. अशा या दहा प्रतिज्ञा आहेत. या प्रत्येक श्रामणेराने घ्यावयाच्या दहा प्रतिज्ञा आहेत. तेवीस. श्रामणेराला कोणत्याही काळी संघ सोडून उपासक बनता येत असे. श्रामणेर हा भिक्खूंना स्वाधीन असून भिक्खूंच्या सेवेत आपला काळ व्यतीत करीत असे. त्याने परिव्रज्या घेतलेली नसे. चोवीस. भिक्खू व्हायला दोन अवस्थातून उपसंपदा जावे लागे. पहिली परिव्रज्या आणि दुसरी उपसंपदा घेतल्यावरच तो भिक्खू ठरे. पंचवीस. ज्या श्रमणेराला भिक्खू होण्यासाठी परिव्रज्या घेण्याची इच्छा असेल त्याला ज्या भिक्खूला उपाध्याय पदाचा अधिकार असेल त्यांच्याकडे जावे लागे. भिक्खू म्हणून दहा वर्ष घालविल्याशिवाय भिक्खूला उपाध्याय पद प्राप्त होत नसे. सव्वीस. उपाध्यायाने श्रामणेराचा परिव्राजक म्हणून स्वीकार केल्यावर श्रामणेराला त्याच्या सेवेत आणि संरक्षणात राहावे लागे. सत्तावीस. हा शिक्षणाचा काळ संपल्यानंतर उपसंपदेसाठी खास बोलविलेल्या संघसभेत उपाध्यायाला श्रामणेरावर उपसंपदेचा अनुग्रह करावा अशी संघाला विनंती करावी लागे. अठ्ठावीस. जो भिक्खू पदाचा प्रार्थी आहे तो परिव्राजक त्या पदाला योग्य आहे की नाही याची खात्री संघाला करून घ्यावी लागे. ही खात्री करून घेण्यासाठी परिव्राजकाला काही ठराविक प्रश्नांची उत्तरे द्यावी लागत. एकोणतीस. जेव्हा संघ उपसंपदेची अनुमती देई तेव्हाच परिव्राजकाला भिक्खू पद मिळे. तीस. भिक्खुणी संघात वेशासंबंधीचे नियम भिक्खू संघ प्रवेशाच्या नियमासारखेच असत. तीन. भिक्खू आणि त्याच्या प्रतिज्ञा. एक. उपासक आणि श्रामणेर शील प्रतिपालनाच्या अटीने आपणाला बांधून घेतात. दोन. भिक्खू शील ग्रहण करतो ते व्रत म्हणून शीलव्रताचे उल्लंघन करणार नाही अशी त्याला प्रतिज्ञा करावी लागते. उल्लंघन झाल्यास तो शिक्षेस पात्र ठरतो. तीन. भिक्खू ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा करतो. चार. भिक्खू चोरी न करण्याची प्रतिज्ञा करतो. पाच. भिक्खू वृथा वल्गना न करण्याची प्रतिज्ञा करतो. सहा. भिक्खू जीवहत्या न करण्याची प्रतिज्ञा करतो. सात. नियम ज्याची अनुज्ञा देत नाही त्या वस्तू जवळ न बाळगण्याची भिक्खू प्रतिज्ञा करतो. आठ. भिक्खूला फक्त खालील आठ वस्तू जवळ बाळगता येतात. एक. शरीर आच्छादनासाठी तीन चिवरे, ती म्हणजे एक. कमरेस गुंडाळण्याचे अंतर्वासक. दोन. अंगावर घ्यावयाचे उत्तरासंग आणि तीन. थंडी वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी संघाटी हे वस्त्र. दोन. करगोटा. तीन. भिक्षापात्र. चार. वस्त्रा. पाच. सुईधागा. सहा. पाणी गाळण्याचा कपडा. नऊ.
भिक्खू निर्धन राहण्याची प्रतिज्ञा करतो. अन्नासाठी त्याने भिक्षा मागितली पाहिजे. भिक्षेवरच त्याने आपली उपजीविका केली पाहिजे. दिवसातून एकच वेळ त्याने भोजन घेतले पाहिजे. ज्या ठिकाणी संघासाठी विहार बांधला नसेल त्या ठिकाणी त्याने झाडाखाली राहिले पाहिजे. दहा. भिक्खू आज्ञापालनाची प्रतिज्ञा करीत नाही. आपल्याहून श्रेष्ठाचा मान राखणे, औपचारिक नम्रता दाखविणे या गोष्टी श्रामणेराकडून अपेक्षित असतात. भिक्खूची मुक्ती आणि गुरु म्हणून उपयुक्तता ही त्याच्या साधनेवर अवलंबून असते. त्याने वरिष्ठाच्या ऐवजी धम्माची आज्ञा पाळावायची असते. त्याच्या वरिष्ठाजवळ प्रज्ञा अथवा मोक्षदानाचे दैवी सामर्थ्य असते असे तो मानित नाही. अधपतन अथवा उद्धार हा ज्याच्या त्याच्या स्वाधीन आहे, म्हणून त्याला विचार स्वतंत्र असले पाहिजे. अकरा. प्रतिज्ञाभंग घडल्यास भिक्खूंच्या हातून पाराजिका हा दोष होतो. पाराजिका दोषात शिक्षा म्हणजे संघातून हकलपट्टी करणे. चार. भिक्खू आणि धार्मिक दोष. एक. भिक्खूकडून घडलेला प्रतिज्ञाभंग हा त्याने धर्माविरुद्ध केलेला अपराध असे समजले जाते. दोन. या अपराधाशिवाय भिक्खूच्या बाबतीत इतरही काही अपराध मानले जात, त्यांना संघादिसेस अशी संज्ञा होती. तीन. विनय पिटकात अशा तेरा अपराधांची यादी आढळते. चार. ते पाराजिकासारखे आहे. पाच. भिक्खू आणि प्रतिबंध. एक. संघादिसेस आणि पाराजिका याशिवाय भिक्खूला काही प्रतिबंध अथवा नियम पाळावे लागत. गृहस्थासारखा भिक्खू वाटेल ते करू शकत नाही. दोन. यापैकी एका प्रतिबंध प्रणालीला निस्सगीय पाचित्य अशी संज्ञा असून त्यात भिक्खूने पाळावयाचे सव्वीस प्रतिबंध समाविष्ट होतात. तीन. हे प्रतिबंध चिवरे, लोकरीचा बिछाना, भिक्षापात्र आणि औषधी यांच्या स्वीकृती अस्वीकृतीसंबंधी आहे. चार. काही प्रतिबंध सुवर्ण आणि रौप्य यांचे दान घेणे वा न घेणे यासंबंधी आहेत. काही संघाला मिळालेली मालमत्ता स्वतः स्वीकारण्याच्या आणि देवघेवीच्या कामी नेमलेल्या भिक्खूसंबंधी आहेत. पाच. या प्रतिबंधाच्या उल्लंघनास निस्सनीय म्हणजे परतफेड आणि पाचित्य म्हणजे पश्चाताप व्यक्त करणे या शिक्षा सांगितलेल्या आहेत. सहा. या प्रतिबंधाशिवाय भिक्खूला पाचित्य या नावाचे ब्याण्णव निर्बंध पाळावे लागतात. सहा. भिक्खू आणि शिष्टाचाराचे नियम. एक. भिक्खूचे वर्तन चांगले असावे. त्याची चाल चलणूक इतरांना आदर्शवत वाटेल अशी असावी. दोन. यासाठी भगवंतांनी शिष्टाचाराचे अनेक नियम केलेले आहेत. तीन. शिष्टाचाराच्या नियमांना सेखीय धम्म अशी संज्ञा असून त्यांची संख्या एकंदर पंच्याहत्तर आहे. सात. भिक्खू आणि दोष परीक्षा. एक. कसे वागायचे आणि कसे वागायचे नाही यासंबंधीचे नियम केवळ औपचारिक नव्हते. त्यांना कायद्याचे स्वरूप असून त्यात आरोप ठेवणे, न्यायपरीक्षा आणि शिक्षा यांचा अंतर्भाव होईल. दोन. योग्य रीतीने नियोजिलेल्या न्यायमंडळाशिवाय भिक्खूला शिक्षा करता येत नसे. तीन. हे न्यायमंडळासाठी ज्या ठिकाणी भिक्खूच्या हातून अपराध घडला त्या ठिकाणी राहणाऱ्या भिक्खूंचे बनविलेले असे.
चार. न्यायमंडळासाठी लागणारी भिक्खूंची आवश्यक संख्या उपस्थित असल्याशिवाय भिक्खूंची न्यायपरीक्षा होत नसे. पाच. आरोप निश्चित असल्याशिवाय कोणत्याही न्यायपरीक्षेला कायदेशीर स्वरूप येत नसे. सहा. कोणतीही न्यायपरीक्षा आरोपीच्या अनुपस्थित केल्यास तिला कायदेशीर स्वरूप येत नसे. सात. आरोपीला स्वतःच्या बचावाची पूर्ण संधी दिली नसल्यास कोणतीही न्यायपरीक्षा कायदेशीर मानली जात नसे. आठ. ज्याच्यावरील आरोप सिद्ध झाला आहे त्या भिक्खूला खालीलप्रमाणे शिक्षा देण्यात येत असे. एक. तर्जनीय कर्म, ताकीद देऊन सोडणे. दोन. नियस्त कर्म, वेडा म्हणून जाहीर करणे. तीन. प्रवार्जनीय कर्म, संघातून हकलपट्टी. चार. उत्क्षेपणीय कर्म, बहिष्कार. पाच. परिवास कर्म, विहारातून बाहेर घालविणे. नऊ. विहारातून बाहेर घालविण्यावर अब्बान कर्माचा उपयोग करण्यात येत असे. अब्बान कर्म म्हणजे संघाचे रद्द केलेले सभासदत्व परत देणे. अब्बान कर्म हे विहारातून बाहेर घालविल्यानंतर भिक्खूने आपली वागणूक नीट ठेवून संघाचे समाधान केले आणि संघाने क्षमा केली तरच केले जात असे. आठ. भिक्खू आणि अपराध स्वीकृती. एक. भिक्खू संघ विषयक जी अगदी नवीन आणि अपूर्व अशी संस्था भगवंतांनी निर्मिली ती म्हणजे उपोसय अथवा हातून घडलेल्या अपराधाची स्वीकृती ही संस्था होय. दोन. अपराध किंवा दोष यासंबंधी केलेल्या नियमांचे परिपालन करावयाला लावणे शक्य आहे हे भगवंताच्या लक्षात आले होते. परंतु ज्यांचे उल्लंघन झाले असता दोष अथवा अपराध घडत नसे असेही काही प्रतिबंध भगवंतांनी घालून दिले होते. त्यांच्या मते प्रतिबंधाचा शीलनिर्मिती आणि शील संवर्धन याच्याशी अतिशय दाट संबंध असल्यामुळे त्यांचेही परिपालन करणे अपराधासंबंधीच्या नियमांच्या परिपालना इतकेच आवश्यक असे. तीन. परंतु या प्रतिबंधाचे परिणामकारक रीतीने परिपालन करण्याचा मार्ग त्यांना आढळेना, म्हणून त्यांनी लोकांसमोर या प्रतिबंधाच्या उल्लंघनाची उघड कबुली देणे हा उपोसयाचा प्रकार शोधून काढला. हा प्रकार म्हणजे भिक्खूची सदसद विवेक बुद्धी संघटित करून वाममार्गी त्याचे पाऊल न पडेल अशी काळजी घेणारी शक्ती निर्माण करणे. चार. उपोसय अथवा अपराधाची कबुली देणे हा पातिमोक्ख या भिक्खू नियमांच्या उल्लंघनापुरते मर्यादित होते. पाच. उपोसयासाठी त्या त्या ठिकाणच्या भिक्खूंची सभा भरवावी लागे. दर पंधरवाड्यात अशा तीन सभा भरविल्या जात. पहिली चतुर्दशीला, दुसरी पंचमीला आणि तिसरी अष्टमीला. त्या दिवशी भिक्खूला उपवास करावा लागे, म्हणूनच कबुलीच्या दिवसाला उपोसत म्हणत. सहा. सभेत एक भिक्खू पातिमोखातील एक एक प्रतिबंध नियम वाचून दाखवी आणि उपस्थित भिक्खूंना उद्देशून तो म्हणे, तुम्ही स्तब्ध आहात यावरून तुमच्यापैकी कोणीही या प्रतिबंधाचे उल्लंघन केलेले नाही असे मी गृहीत धरतो. हे वाक्य त्रिवार उच्चारून तो मग पुढल्या प्रतिबंधाकडे वळे. सात.
अशाच तऱ्हेची उपोसथाची सभा भिक्खुणी संघातही होई. आठ. प्रतिबंध उल्लंघनाची कबुली दिल्यास पुढे आरोप ठेवून न्यायपरीक्षा चाले. नऊ. अपराध घडला असूनही एखादा भिक्खूने तो कबूल केला नाही तर त्याला तो अपराध करताना ज्या भिक्खूने पाहिले असेल त्या भिक्खूने तो सभेत सांगावयाचा. असे झाल्यावर मग अपराधी भिक्खूवर आरोप ठेवून त्याच्या न्यायपरीक्षेला सुरुवात होई.